शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद पिकामध्ये आणि इथं बघा हळद चंद्राई कशा प्रकारे हिरवीगार आणि गच्च चांगल्या प्रकारे झाली आहे आणि पानं बघा कशा प्रकारे. आणि हा सर्व जो प्रॉब्लेम आहे हा जमिनीचा आहे. तर बघा इथं ही काळी क्षार जमीन आहे, इथून साधारण तीस फुटापर्यंत. तर इथलं पान कसं गर्द काळं आहे आणि मोठं आहे, जाड आहे. आणि मध्ये बघा कशा प्रकारे वाढ खुंटलेली आहे, जिथं चुनखडीयुक्त जमीन आहे. आणि या भाग भागाने कशी काळी क्षार जमीन आहे, मधात पुन्हा चुनखडीयुक्त आहे आणि त्याच्यावर पुन्हा मीडियम चुनखडी आहे. आणि हा भाग बघा अर्ध्यातून काळी क्षार आहे आणि वर थोडी चुनखडी आहे, त्यानुसार वाढ कमी जास्त झाली आहे. तर आता या हळदीला आपण फवारा घेण्यासाठी आलेलो आहोत. तर यासाठी काय करायचं, तर आपली हळद आता एकदम चांगल्या प्रकारे आणि सुदृढ दिसते, पानं पण हिरवेगार आहे. आपण कॅल्शियम वगैरे सोडलं होतं आणि फवारण्यामध्ये पण दिल्या होत्या. पानाची जाडी बघा कशा प्रकारे आहे, आपण बघू शकता पानाची जाडी अशा प्रकारे पानाची जाडी आपण केलेली आहे आणि एकदम क्वालिटी आली आहे त्याला. तर यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं काय केलं तर फवारणी दिली होती. आता दुसरी फवारणी आपल्याला इथं द्यायची आहे, कारण पोंग्यामध्ये आपल्याला कुठं कुठं आळी दिसत आहे. तर ती आळी आपल्याला घालवायची असेल तर आपल्याला या पोंग्यामध्ये जो पोंगा आहे याच्यामध्ये आपल्याला आळी दिसते, ती ही आळी पानं कातरते आणि कंदामध्ये सड होण्याची शक्यता राहते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर इथं आपण काय घेतली औषधी तर आपण इथं बघूया. तर इथं सर्वात महत्त्वाचं आता पंप भरलेला आपण पूर्ण आणि औषधी पण आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. तर औषधीमध्ये आपण काय घेतलं तर सर्वात महत्त्वाचं आपण कीटकनाशक, तर कीटकनाशकामध्ये एका लक्ष घेतलं पंचवीस मिली घेतलेलं आहे एका लक्ष आपण. त्याच्यानंतर हे अवतार आहे, तर हे अवतार जे आहे तर हे एक बुरशीनाशक आहे, हे आपण घेतलेलं आहे पंचवीस ग्राम पंधरा लिटर पाण्यामध्ये, कारण आपले हे चार्जिंगचे पंप आहे दोन्ही पण आपण बघू शकता पडगिलवारचे. आणि त्याच्यानंतर आपण ॲमिनो चिलेटेड ॲमिनो ॲसिड घेतलेलं आहे, ते पंचवीस ग्राम घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे स्टिकर घेतलेलं आहे आपण इथं दोन पंचवीस मिली आहे, पण हे वीस पंपासाठी घेतलेलं आहे आपण हे. त्याच्यानंतर आपण इथं घेतले आहे मायक्रोन्यूटन्स, हे पण पंचवीस ग्राम घेतलं आणि इथं झिंक घेतलेलं आहे पंचवीस ग्राम. तर अशा प्रकारे आपण इथं औषधी घेतलेली आहे आणि आता पंप भरलेला आहे आपण, त्याचं जे औषधी आहे वीस पंपाचं औषधी आपण इथं केलेलं आहे. अशा प्रकारे सर्व औषधी एका जागी केलेली आहे आपण इथं आणि पंप भरून आता आपण इथं फवारणी करणार आहोत. तर कशा प्रकारे रिझल्ट येतात ते आपल्याला सात आठ दिवसात दिसतंच आपल्याला. आणि एका लक्ष आपण फक्त आळीसाठी घेतली, म्हणजे पोंग्यामधली आळी आणि सड वगैरे लागू नये म्हणून एका लक्षच्या जागी आपण रोगरसुद्धा घेऊ शकलो असतो, फक्त तीस मिली घेऊ शकतो. आणि एका लक्षसुद्धा आपण इथं फक्त पंचवीस मिली घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बुरशीनाशक घेतलं, मायक्रोन्यूट्रन्स घेतलं, बाकी आगाऊचा खर्च काही नाही, फक्त स्टिकर वगैरे पावसामुळे घेतलं आपण. आणि हे झिंक वगैरे आहे थोडंसं, त्याच्यानंतर फेरस आहे थोडं, तर बाकी दुसरं ॲमिनो ॲसिड आहे. तर अशा प्रकारे थोडी औषधी घेतली, जास्त घ्यायची गरज नाही. मेन महत्त्वाची औषधी आपल्याला काय आहे तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक. बाकी हळदीसाठी मायक्रोन्यूट्रन्स वगैरे आपल्याला घेऊ वाटलं तर घेऊ शकता, नाही तर घेण्याची गरज नाही. कारण आपल्या हळदीची कलर पाहून जसं पिवळा कलर असेल तर आपण मायक्रोन्यूट्रन्स घेऊ शकतो, त्याच्यानंतर फेरस, झिंक हे सुद्धा घेऊ शकतो आपण.
आणि आता आपण इथं फवारणी चालू केली आहे. दोन पंप आपण इथं घेतलेले आहेत आणि चार छिद्राचं नोजल आहे. आणि याच्यामध्ये आपण अशा प्रकारे हळदीचे पानामध्ये बघा कशा प्रकारे हळद भिजत आहे. एकदम चांगल्या प्रकारे पोंगे वगैरे, पोंग्यामध्ये पण औषध चालली आहे, बघू शकता आपण. हे बघा अशा प्रकारे. आणि आपली हळद एकदम पिवळी आहे, ती एकदम चांगल्या प्रकारे सुदृढ होऊ शकते कुठं कुठं. आणि बाकी काळ्या जमिनीमध्ये बघा हिरवी आहे, त्यामुळे सर्व जमिनीचा खेळ आहे हा. चुनखडीचं युक्त जमिनीमध्ये हळद चालतच नाही. परंतु आपण का घेतली तर आपल्या शेताचा जो वेढा आहे हा बरोबर एक एक वर्ष आपण आलटून पालटून आपण शेतामध्ये हळद घेत असतो. तर असं आलटून पालटून येते तर आपण इथपर्यंत आलो, कारण या शेतामध्ये तीन ते चार वर्षे लागतात आपल्याला हळद यायला. त्यासाठी आपण वेड्यामागे वेढा आपला येत असतो. तर अशा प्रकारे आपण त्या चुनखडीमध्ये पण घेतलेली आहे. पण आता आपल्याला इथं चांगल्या प्रकारे रिझल्ट येतील, बघू आपण आता.